हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे एक चार पाच दिवसापूर्वींचा. इथं ऐश्वर्या आलेली आहे आणि ऐश्वर्या संध्याकाळ सकाळी सकाळीच स्वयंपाक करत आहे. तर पाऊस असल्यामुळे इतकं अंधार अंधार दिसत आहे आणि आमच्या किचनमध्ये जरासा अंधारच पडतो, त्याच्यामुळे असं रात्र असल्यासारखं दिसत आहे. पण ती सकाळी सकाळचाच व्हिडिओ आहे. आणि इथं मी ह्या शेवग्याच्या शेंगा ऐश्वर्या घेऊन आली होती घरून, तर त्या मी अशा चिरून ठेवणार आहे. जर अख्ख्याच ठेवल्या तर अशा त्या सुकून जातात, मग अशा चिरून ठेवल्या तर त्या बऱ्याच एक सात आठ दिवस तरी छान राहतात. तर अशा प्लास्टिकच्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात जरी ठेवल्या तरी तर त्या छान राहतात, म्हणून मी त्या कट करून घेतल्या. वरची सालं मी काढलेली नाही आहेत शेवग्याच्या शेंगांची, जशाच आहेत तशाच मी चिरलेल्या आहेत. कारण वरची साल जर काढली तर जेव्हा आपण त्याच्या आतमधलं जेव्हा शेंगा खातो तर ते व्यवस्थित खाता येत नाहीत, म्हणून मी वरची जी सालं आहेत तर ती काढत नाही. आणि पटकन ते शिजलं जातं आणि फार शिजल्यामुळे मग ते आपल्याला आतला गाभा दाताला धरून काढता येत नाही, म्हणून मी वरच्या साली काढत नाही. आणि नंतर इथं मी लसूण सोलायला घेतलेला आहे. तर लसूण सोलणं म्हणजे एक फार कटकटीचं काम असतं असं मी म्हणेन, कारण हाताची सालं जातात, नखं कुरतडतात, हाताची आगाग होते. तर मी एक ट्रिक सांगते तुम्हाला आज लसूण कसा सोलायचा. तर त्याच्यासाठी तर अगोदर हा गावरान लसूण आहे आणि त्यातल्या त्यात गावरान लसूण हा छोटा असतो, खूप लहान लहान त्याच्या कुड्या असतात. तर मग ती प्रत्येक कुडीचा साल काढायची म्हटलं तर फारच कंटाळा येऊन जातो. तर मी असे एक दहा पंधरा लसणाचे गड्डे होते, तर त्याचे पूर्ण पुढचं जे शेंडे असतात ते त्याला माती वगैरे असते तर ते वेगळं काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्या कुड्या आहेत त्या अशा एक एक करून घेतलेल्या आहेत. आणि ते वरची जी सालं आहेत तर ती मी सुपाने अशी पाकडून घेत आहे. त्याच्यासाठी सूप असेल तर छान लसूण आपल्याला पाकडून घेता येईल, तर सूप नसेल तर थोडंसं पाकडायला कठीण जातं, मग तुम्ही परातीत किंवा ताटात वगैरे स्टीलच्या घेऊ शकता. तर मी त्याच्यातले ते मधले दांडे आणखीन पुढचे जे शेंडी वगैरे असते माती ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि निघालेला जो सहजासहजी निघालेला पाला होता तो पण मी छान असा पाकडून घेतलेला आहे सुपाने. आणि आता ही ट्रिक आहे ती बघा, लसूण मी एक एक पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, तर त्याला मी असे हे दोन चमचे तेलाचे घातलेले आहेत. तर तुम्ही असं करून नक्की बघा, तुम्हाला खूप जाणवेल की लसणाची जी वरची सालं आहेत ती एकदम पटकन निघून जात आहेत. तर थोडंसं असं चोळून घ्यायचं आणि थोडा वेळ तसंच राहू द्यायचं. आणि जर ऊन असेल तर उन्हात ठेवलं आणि नंतर थोडंसं तेल चोळल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं किंवा अर्धा एक तासाने जर तुम्ही व्यवस्थित चोळून, ऊन असेल तर चोळून घेतलं तर एकदम पटकन तुमच्या लसणाची जी सालं आहेत ते निघून जातात. ना हाताला काही त्रास होत, ना नखांना हाताची सालं जाणार नाहीत, तर ना नखं तुटणार नाहीत.
ना हाताची आगाग होईल. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही लसणाची वरची सालं काढून घेऊ शकता. तर मी भरपूर सारा असा लसूण सोललेला आहे. तर तुम्हाला जर तुमच्याकडे जर जे मोठे मोठे लसूण असतील तर त्याचं जे चाकूनी आहे ना, तर ते पुढचं जे आहे ते अगोदर काढून घ्या, कारण ते फार टणक असतं किंवा कडक असतं, ते पण लवकर निघत नाही. पण हे जे गावरान लसूण आहे तर ते पटकन असं सोलल्या जातं. आणि जर ते मोठे गाठे असतील तर त्याचं थोडं पुढचं जे केसरच्या साईडचं ते असतं ना, तर ते पूर्ण असं चाकूने अगोदर काढून घ्यायचं आणि मग त्याच्या पाकळ्या रिकाम्या करायच्या, कारण ते खूप कडक असतं. माझ्याकडे तो लसूण आत्ता नव्हता म्हणून मी काही तुम्हाला ते दाखवलेलं नाही आहे. हा घरचा आणि गावरान लसूण आहे म्हणून हीच एक लसूण सोलायची छान ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला आवडली का ही जी मी ट्रिक शेअर केलेली आहे? तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच लसूणाचे लसूण सोलता येतो की नाही. तर कसं वाटलं तुम्हाला ही ट्रिक नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सकाळी सकाळीच माझं हे काम चालू होतं तोपर्यंत ऐश्वर्याने बघा मस्त अशी इडली आणि सांबार केलं होतं. तर या तुम्ही पण नाश्ता करायला आणि छान झालं होतं इडली आणि सांबार. तर कसा वाटला तुम्हाला हा एक छोटासा ब्लॉग नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.